नमस्कार मित्रांनो, गिर क्रांती आपल्या हक्काच्या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. आज दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस. आज आपल्याकडे दहा ते बारा गायींचा लॉट विक्रीसाठी उपलब्ध आहे. आपल्या फार्मचा पत्ता भैरवनाथ डेअरी फार्म, वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर. चला तर मित्रांनो, सुरू करूया पहिल्या गायीपासून आपण. तर मित्रांनो, ही एक नंबरची गाय बघू शकता तुम्ही, गाभणमध्ये सेकंड लॅक्टेशन मध्ये मोठ्या मापाची गाय आहे, भावनगर ब्रीड लाईनची, एकदम शांत स्वभावाची आहे, प्युअर मध्ये. सडाचा अंतर बघू शकता तुम्ही. तर हिची किंमत आपण ऐंशी हजार रुपये सांगतोय. समोर आल्यानंतर हजार दोन हजाराचा मान सन्मान केला जाईल. तर मित्रांनो, ही दोन नंबरची गाय बघू शकता, प्युअर क्वालिटी मध्ये, कानाची साईज बघू शकता तुम्ही. गाभणमध्ये तिला एक दहा ते बारा दिवस वेळ आहे खाली व्हायला, एकदम शांत स्वभावाची. ही पण प्युअर मध्ये गाय बघू शकता तुम्ही. हिची किंमत आपण पंच्याहत्तर हजार रुपये सांगतोय. ही तीन नंबरची गाय बघू शकता तुम्ही, गाभणमध्ये आहे. हिला एक दहा ते पंधरा दिवस खाली व्हायला वेळ आहे. ही पण मोठ्या मापाची गाय आहे. हिची किंमत आपण पासष्ट हजार रुपये सांगतोय. आणि मित्रांनो, ही चार नंबरची गाय आहे, तुम्ही बघू शकता गाभणमध्ये, घरगुती दूध खाण्यासाठी. याला दहा ते बारा दिवस वेळ आहे जाण्यासाठी, सेकंड लॅक्टेशन मध्ये बघू शकता. हिची किंमत आपण पंचावन्न हजार रुपये सांगतोय. समोर आल्यानंतर हजार दोन हजाराचा मान सन्मान केला जाईल. तर हे पाच नंबरची गाय बघू शकता तुम्ही गाभणमध्ये, ही पण घरगुती दूध खाण्यासाठी चांगली राहील. चार दाते बघू शकता तुम्ही, एकदम शांत स्वभावाची. हिला पंधरा दिवस खाली व्हायला वेळ आहे. हिची किंमत आपण एकावन्न हजार रुपये सांगतोय. समोर आल्यानंतर थोडेफार हजार दोन हजार कमी करून देऊ. तर ही सहा आणि सात नंबरची गाय आपण संभाजीनगर लासूर येथे सेल केलेले आता, दोन्ही वेलेले आता. हिच्या खाली कारवडे, हिला आपण दहा लिटर पिळून दिलेली दोन टाइम.
हिच्या खाली खोंड आहे. याला एक पाच दिवस झाले खाली होऊन. याला सहा सहा लिटर दूध आता चालू आहे. तर आपण या दोन गाई एक लाख पंचवीस हजार रुपयाला सेल केलेल्या आहेत. तर या आठ नंबरची गाय बघू शकता तुम्ही, मोठ्या मापाची आहे. भावनगर म्हणजे एकदम शांत स्वभावाची गाभण मध्ये. याला एक वीस ते पंचवीस दिवस खाली व्हायला वेळ आहे. मोठ्या मापाची गाय बघू शकता तुम्ही. तर हिची किंमत आपण ऐंशी हजार रुपये सांगतोय. मोठ्या मापाची गाय. नंबरची गाय बघू शकता तुम्ही गाभण मध्ये, एकदम शांत स्वभावाची. हिला एक महिना वेळ आहे जाणण्यासाठी. प्युअर मध्ये गाय आहे, मोठ्या मापाची बघू शकता. हिची मिल्क कॅपॅसिटी चौदा लिटरची, मोठ्या मापाची गाय आहे, ही पण बघू शकता. हिची किंमत आपण ऐंशी हजार रुपये सांगतोय. समोर आल्यानंतर हजार दोन हजाराचा मान सन्मान केला जाईल. ही दहा नंबरची गाय बघू शकता तुम्ही गाभण मध्ये. हिला जाणण्यासाठी एक आठ ते दहा दिवस वेळ आहे. हिची मिल्क कॅपॅसिटी बारा प्लस आहे. ही पण मोठ्या मापाची गाय बघू शकता तुम्ही. हिची किंमत आपण पासष्ट हजार रुपये सांगतोय. समोर आल्यानंतर हजार दोन हजार कमी करून देऊ. तर या अकरा नंबरची गाय बघू शकता, घरगुती दूध खाण्यासाठी एकदम शांत स्वभावाची. ही सकाळीच खाली झालेली आहे, तिला खाली खोंड झालाय. ही वेलेली आहे, याला सकाळी खोंड झालेला आहे. घरगुती दूध खाण्यासाठी एकदम योग्य आहे. हिची किंमत आपण पंचेचाळीस हजार रुपये सांगतोय.